दिदू काय करायला लागली, आम्रखंड काढली, आम्रखंड खात बसलेली बघा.
इथं लय लागलं धुवायला म्हणून.
हां, लय लागलं होतं खावाय. आणि हे बघा दोन गड्ड्या, तुम्हाला खोटं वाटल, हे बघा दिसलं का, हे दोन गड्ड्या मेथी. मेथी सुंदर आहे का नाही कमेंटमध्ये सांगा मला. लाईट लावले मी. आणि हे बघा वाटाणा 25चा अर्धा किलो, पाहू शकता तुम्ही. आणि शेवगा कसा आणला हो? शेवगा कसा आणला दिद्या?
पावशर पावशर.
शेवगा कसा कसा पावशर?
कसं पावशर काय माहित, डायरेक्टली घेतलं असं काय.
हे यांना ना रेट पण माहिती नसतं, डायरेक्टली आणतात बघा डायरेक्टली. बापरे, होत का बाई सगळं वेगळं वेगळं करून. अरे
टमाटे फुटन, टमाटेवरती लय वजन आलं होतं.
100 रुपयाचं किलो लसूण ना, बघा हे लसूण 100 रुपये किलो पाहू शकता तुम्ही. हे बघा टमाटे काढ बाहेर याच्यात.
टमाटे,
हे बघा उघडी मांडी घातली का? उघडी मांडी नको घालू, एकतर लय बरकत आहे म्हणून अजून बरकत आणायला. <laughs> तुम्हाला तर माहिती आहे उघडी मांडी नसती घालायची. बाळा लसूण एका ह्याच्यात भरून टाक, वेगवेगळं कर. हे बघा मिरची आणले. आणि हे टोमॅटो 20 रुपये किलो. तुमच्या गावात शहरमध्ये कसे किलो आहे सांगा मला. हे बघा लसूण पण बघा 1 किलो आणले. अद्रक कसं 20 रुपये पावशेर ना, आणि हे अद्रक 20 रुपये पावशेर.
हम्म.
भेंडी, मिरची आणि शेवगाची शेंग.
भेंडी, भेंडी कशी आणली?
भेंडी 15 रुपये पावशेर.
भेंडी 15 रुपये पावशेर बघा. मिरची पण आणली का?
हम्म.
मिरची 15 रुपये पावशेरच असेल ना? 20 रुपये पावशेर, 20 रुपये पावशेर मिरची. ते मिरची ना सुकलेल्या बाळा फेकून टाक, काढून टाकते मिरची.
इथं टाकते, नंतर टाक.
हां चालतंय. दीदीला भरायला लावते. कसं जागच्या जागी सगळं गेलं ना तर बरं असतं. एवढं हे वाटाणा आणलेलं आहे. आता काय वाटाणा मी सोलणार नाही, ते उद्या होईल वाटाणा भात करायला. आता मी ना मेथीची भाजी निवडते मित्रांनो, कारण आता मला मेथीची भाजी खाऊशी वाटली आणि कधी मी निवडेल कधी करायला असं झालेलं आहे. बरं सगळं वेगवेगळं. आणि कांद्याच्या डाल्यात कांदे भर, टमाटर वेगळं भर, आणि बटाटा, कांदा आणि बटाटा एकत्र नाही ठेवायचा मित्रांनो. अगं हे टमाटे नको टाकू, हे खराब होते बघ.
ह्याच्यात कशाला ठेवायचे ते मग एक वरलं होतं का?
कालच तू आणलेत की.
काल आणलेत मी, पण ते नव्हते म्हणून आणले बघा. काल काशे आणलेत, हे काही बरोबर नाही भेटले पण आणलेत मी. आता काय करायचं, जाऊ द्या, नसण्यापेक्षा असलेलं बरं म्हटलं. हे काल हे टमाटे हातगाडीवर, हातगाडी नाही एक बाई म्हणजे हाय नाही का, त्यांनी दिलं 20 रुपये किलोने आणलं. मग काय करू मी आता. आणि इथं बघा टेम्पोवाल्याने दिले, तर त्या बाईकडं आता मग नव्हतेच, काय करणार मी तरी.
तिकडचं घे त्या.
तर हे बघा लसूण बघा,
अद्रक टाकू खायचे
टाक 1 किलो लसूण बघा चांगलं भरलंय का? हात काढ का मामा. हे बघा मिरच्या आहे. मला मेथीची भाजीच निवडूशी वाटायला लागले.
निवड की.